लाडक्या बहिणींसाठी निधी पुन्हा एकदा वळवण्यात आलेला आहे. तिजोरीमध्ये निधी नसल्यामुळे सामाजिक न्याय विभागाचे चारशे दहा कोटी वळवण्यात आलेले आहेत. तिजोरीमध्ये निधी नसल्यामुळे इतर विभागांचा निधी हा वळवला जातोय. या आधी सुद्धा सामाजिक न्याय विभागाचे सातशे सेहेचाळीस कोटी हे देण्यात आलेले होते. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या नाकीनऊ आलेले आहेत. तिजोरीमध्ये निधी उपलब्ध नसल्यामुळे आता सामाजिक न्याय विभागाच्या निधीवर सरकारची नजर पडलेली असून लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा तब्बल चारशे दहा कोटी रुपयांचा निधी आता महायुती सरकारनं वळवलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा वेळेवर हप्ता देण्यासाठी सरकारकडे निधी उपलब्ध नसल्याचं वारंवार उघड झालेलं आहे. मात्र त्याची कबुली खुद्द मंत्री छगन भुजबळ यांनी मंगळवारी दिलेली होती. अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत आहेत. जुई, लाडक्या बहिणीसाठी निधी पुन्हा एकदा वळवण्यात आलेला आहे, एकंदरीत काय स्थिती आहे?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा, गेम चेंजर योजना ह्या सरकारची म्हणजेच Ladki Bahin Yojana. ही Ladki Bahin Yojana सुरुवातीला जेव्हा सरकार सत्तेत आलं होतं तेव्हा काही महिन्यांसाठी अगदी सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी होती, परंतु आता हीच योजना बहुतेक मंत्र्यांचं डोकेदुखी ठरली आहे. त्याचं कारण म्हणजे की त्यांच्याच खात्यातले पैसे आता वळवून या योजनेसाठी दिले जात आहेत आणि त्यामुळे त्यांच्या खात्याला अपुरा निधी पडत आहे. आपण जर पाहिलं तर मग आनंदाचा शिदा हा देखील बंद झाला, त्याची खंत छगन भुजबळ यांनी म्हणून दाखवली की Ladki Bahin Yojana या एका योजनेसाठी आमचे जे आमच्या ज्या योजना आहेत त्या योजना बंद पडण्याची शक्यता आहे आणि आमच्या खात्याचे पैसे देखील वळवले जात आहेत. संजय शिरसाट यांनी देखील ही खंत व्यक्त करून दाखवली होती की आमच्या खात्याला अपुरा निधी पडतोय आणि अशातच आता लाडक्या बहीण योजनेसाठी पैसे वर्गीकरण केले जात आहेत. त्यामुळे या एका मुद्द्यावरून चांगलंच आता मंत्र्यांचं टेन्शन वाढलंय, कारण का जी योजना हवी हवीशी वाटत होती, आवडीची होती, ती आता नावडती झाली आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सामनामधून देखील टीका करण्यात आली आहे की जे एकतीस हजार कोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारने आश्वासन दिलं आहे ते एकतीस हजार कोटी रुपये देखील देताना सरकारवर अशीच वेळ येणार आहे. इतर खात्यातून पैसे वळवण्याची वेळ या सरकारवर येणार आहे. मात्र आता सामाजिक न्याय विभागाकडून पुन्हा एकदा चारशे दहा कोटी वर्गीकरण करण्यात आले आहे. मागे देखील आपण पाहिलं तर मग याच खात्यातून पैसे वळवले होते. त्यामुळे एकीकडे इतर मंत्र्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे निधी अपुरे पडत असताना Ladki Bahin Yojana जी एक गेम चेंजर योजना आहे ती सुरू ठेवण्याचे प्रयत्न सरकारचे आहेत, परंतु नाकेनऊ चांगलेच सरकारचे येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे इतर जे खाती आहेत त्यांच्याकडून पैसे वळवण्याशिवाय दुसरा पर्याय या राज्य सरकारपुढे नसल्याचंच आता दिसून येतंय. ऋतुजा.
अगदी जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.